नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्थ मात्र रम्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, तेव्हा मात्र आता वसुंधरा त्याला तिथेच थांब म्हणून सांगत असते आणि त्यानंतर मात्र आता लगेचच घरामध्ये वातावरण अजूनच खराब होतं. इकडे मात्र पार्थ नकार देत असतो की असं काही नाहीये, माझ्या मनामध्ये तिच्याबद्दल जराही प्रेम नाहीये किंवा मी कधी असं तिला म्हटलोच नव्हतं. हे ऐकल्यावर मात्र आता रम्या कोसळते आणि इथे वसुंधरा आत्या मात्र आता विक्रमला डायरेक्ट प्रश्न विचारते की ते सगळं जाऊ दे, पण आता मी तुला नव्याने आपलं नवीन नातं जोडण्याची संधी देते आहे, त्यामुळे पार्थ आणि रम्याच्या लग्नाचा विचार करूया आणि त्यावर तू मला उत्तर दे. इकडे मात्र लवकर विक्रम काहीच बोलत नाही. दुसरीकडे आता पिहूला तिची मोठी बहीण ओरडत असते की तुला माहिती आहे का तू काय करून ठेवलं आहे आणि तुला वसुमावशीचा राग माहिती आहे ना, तर तू हे कशाला सगळं केलं. आता मात्र पिहू जोरजोरात रडते आणि सांगू लागते मी तर फक्त गंमत केली होती. आणि त्यावरती म्हणू लागते पण आता रम्या ताईला खरंच असं वाटलं आहे ना की पार्थदादाचं तिच्यावर प्रेम आहे. त्यावर मात्र आता ती पिहूला सांभाळून घेते आणि ती पिहूला सांगते की हे बघ, आता कोणासमोर काहीच बोलायचं नाही, तू कोणाला सांगितलेलं नाही ना. तर त्यावर पिहू नकार देते. तर ती म्हणते ठीक आहे, आता यावर काही विषय काढू नको आणि नॉर्मल राहा, नाहीतर तुला वसुमावशीचा राग माहितीच आहे, असं म्हणून ती आता पिहूला सांभाळून घेते. दुसरीकडे मात्र आता बोल की एवढा वेळ का लागतो आहे असं वसू आत्या बोलत असते. तेव्हा का बरं, हो मला कळतं आहे तुम्हाला आता आम्ही मुलीकडचे आहे म्हणून हात जोडून विनंती हवी आहे का? तेव्हा लगेच वसू आत्या हात जोडून विनंती करते की मुलीच्या आईबापाने हात जोडून स्थळ आणायचं असतं, विनंती करायची असते. मग आता माझ्या जोडीला माझा नवरा तर नाहीये, पण मी विनंती करते आहे की माझ्या मुलीला तुम्ही सून म्हणून स्वीकाराल का? आणि आता असं म्हणून तिला फारच रडू येत असतं. तेव्हा आता विक्रम तिचे हात पकडतो आणि म्हणतो हे बघ, असं काही नाहीये आणि तू असं बोलून मला लाजवू नको. तर तेव्हा आता पुढे ती म्हणते मग तू एवढा वेळ का लावतो आहे? तेव्हा तो सांगू लागतो की खरं तर आम्ही पार्थसाठी दुसरी मुलगी निवडली आहे आणि तिच्यासोबत आम्ही बोलणीही करून ठेवलेली आहे. आणि हे ऐकताच मात्र आता लगेचच रम्याला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा आता हा सगळा प्रकार ऐकून वसूलाही काही समजत नाही. पुढे विक्रम म्हणू लागतो हे बघ, म्हणजे सगळं काही ठरलेलं नाही. तर ती म्हणते की म्हणजे फक्त बोलणीच झाली आहे ना, का सगळं ठरून अगदी मोकळा झाला आहे? तेव्हा तो नकार देतो, असं काही झालेलं नाहीये, पण आम्ही फक्त हाच विचार करत होतो की याआधी रम्याचं लग्न व्हायला पाहिजे आणि नंतर पार्थसाठी मुलगी या घरामध्ये येणार. तर लगेचच रम्या रागाने उठून जाते, म्हणजे तुम्ही मला या घरातनं आधी बाहेर काढणार होतात का? तर तेव्हा मात्र आता मानिनी म्हणते असं काही नाहीये, एका वयाची दोन सारखी मुलं घरात असल्यावर पहिले मुलीचंच लग्न होतं अशी परंपरा आहे, म्हणून आधी तुझं लग्न करायचं आम्ही ठरवलं होतं आणि हा सगळा प्रकार आम्हाला काहीच माहीत नव्हता. तर दुसरीकडे मात्र आता विक्रमही हात जोडून म्हणतो की तुम्ही प्लीज गैरसमज करून घेऊ नका. आणि आता दुसरीकडे मात्र वसू विचारू लागते, पण त्या कोणती मुलगी आहे, काय नाव आहे, असं ती अनेक प्रश्न विचारते. तेव्हा तो म्हणतो, आहे माझ्या जुन्या मित्राची मुलगी. तर तेव्हा ती जोरात ओरडते आणि म्हणते, पण त्या मित्राला काही नाव गाव तर असेल ना? आता मात्र विक्रमचा नाईलाज होतो आणि विक्रमच्या मित्राचं नाव म्हणजे धनंजयचं नाव आता तो सांगून टाकतो आणि धनंजयचं नाव ऐकल्यावर मात्र आता वसू आत्याला प्रचंड धक्का बसतो आणि सोबतच तिच्या बहिणीला सुद्धा धक्का बसतो. इकडे मात्र आता वसुंधराला सगळा भूतकाळ आठवतो की तिने धनंजयची कॉलर पकडून सांगितलेलं असतं की माझ्या नवऱ्याला खुनाला जबाबदार तूच आहे, भलेही तुला कायद्याने शिक्षा केली नसेल, तू कायद्यातून निर्दोष सुटला असेल, परंतु तरीही मी तुला आयुष्यभर कधीही माफ करणार नाही आणि तुला सोडणारही नाही, आयुष्यात तू कधीही सुखी होणार नाही, असे श्राप मात्र तिने त्याला दिलेले असता. हे सगळं तिला आठवत असतं. त्यामुळे ते आता प्रचंड चिडते आणि म्हणते, बरोबर आहे, तुला त्याच माणसाशी सोयरीक जुळवायला सुचलं होतं का? माझ्या रम्याला डावलून तू अशा माणसाशी सोयरीक जुळवत आहे जो माझ्या नवऱ्याचा खुनी आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र आता रम्याला प्रचंड धक्का बसतो आणि हे ऐकून आता पार्थला सुद्धा फारच नवल वाटतं. त्यानंतर पार्थ विचारू लागतो, खुनी आहे म्हणजे यांचा काय संबंध आहे त्याच्याशी? तेव्हा मात्र आता लगेचच घडलेला प्रकार वसुंधरा सांगू लागते आणि आता पार्थलाही फारच मोठा धक्का बसतो. इकडे आता त्यावर लगेचच विक्रम बोलतो की असं काही नाहीये, तू अजूनही त्याच्याबद्दल अडी निर्माण करून ठेवलेली आहे आणि तुझा गैरसमज आहे. उलट त्यांनी त्या दिवशी सूर्यदादाला अडवलं होतं आणि सूर्यदादाने त्याचं ऐकलं नाही, त्यामुळे हा सगळा प्रकार घडला आहे आणि कोर्टाने सुद्धा त्याला तसं निर्दोष मुक्त केलेलं आहे, परंतु तू अजूनही त्या निर्दोष माणसावर गुन्हेगाराचा आरोप करत आहे, असं म्हणून तो तिला समजावू लागतो. इकडे वसुंधरा काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. ती म्हणते, बरोबरच आहे, हे सगळं तुम्ही मुद्दामून करता आहे, आपलेच दात आणि आपलेच होठ, बोलायचं तरी कोणाला, आणि तुम्ही हा सगळा बदला घेता आहे आणि मला माहिती आहे हे सगळं मानिनीने तुझ्या डोक्यात भरलं असणार, मला पूर्ण खात्री आहे. तिला पहिल्यापासूनच आम्ही दोघं नकोशा आहोत ना, त्यामुळे तिने पार्थचं ब्रेनवॉश केलं आणि पार्थच्या मनात माझ्या रम्याबद्दल जे प्रेम होतं ते पुसून टाकलं, असं म्हणून ती आता मानिनीला खूप दोष देऊ लागते. तेव्हा पार्थमध्ये बोलतो, हे बघ आत्या, असं काहीही घडलेलं नाही, आईने असं काहीही केलेलं नाही. तेव्हा मात्र आता वसुंधरा रम्याला तिथून घेऊन जाते आणि ती जाताना मात्र ठणकावून सांगते की मीच बघते की हे लग्न कसं होणार ते, काही झालं तरी मी हे लग्न होऊ देणार नाही आणि पार्थला मात्र माझ्याच रम्याच्या गळ्यात मंगळसूत्र घालावे लागेल हे मी निक्षून सांगते, या व्यतिरिक्त वेगळं काही होणार नाही आणि हेच फिक्स ठरलेलं आहे, असं म्हणून ती रम्याला तिथून घेऊन जाते. दुसरीकडे मात्र आता मोहित्यांच्या घरी नंदिनी तयार होत असते आणि ती छान तयार होत असताना मात्र तिच्या बहिणी लपून तिला बघत असतात. अचानक मात्र त्या आत शिरतात आणि आता तिला मुद्दामून तिची थट्टा करू लागतात. त्यानंतर तिला सांगू लागतात की बापरे, कितीही तयार होण्याची घाई, आणि अशीच तिची मश्करी करू लागतात. तेव्हा ती लाजते आणि म्हणते, बरोबर आहे, आता 1 तास राहिले आहे ना तुमचे आहो येण्याचे, मग घाई तर केलीच पाहिजे. तेव्हा ती म्हणते, तुम्ही दोघीजणी आता खूपच आगाऊ झाले आहे बरं का, जा आता आईला किचनमध्ये मदत करा. तेव्हा त्या दोघी म्हणतो, हो आम्ही जातोच आहे, अजून काही ठरलेलं नाही असं नंदिनी म्हणते. तेव्हा त्या म्हणतात, ठरलं म्हणजे काय, पूर्ण फिक्सच आहे आणि जर त्यांनी तुझ्यामध्ये काही खोट काढली ना तर मग बघू आम्ही. आणि असं म्हणून दोघीही धमकावतात. इकडे मात्र नंदिनी म्हणते, भारी जबरदस्ती आहे तुमची दोघींची. तर त्या म्हणतात, हो आहेच की, आमची बहीण इतकी छान आहे. आणि त्यावर मात्र आता पुन्हा फटके देईल असं नंदिनी म्हणू लागते. तर लगेचच दोघी एकमेकींना प्रेमाने जवळ घेता आणि हे बघून आता नंदिनीला हसू येतं आणि म्हणते, तुम्ही फार दोघी फिल्मी आहे बरं का. आणि असं म्हणून ती दोघींनाही जवळ घेते. इकडे मात्र रूममध्ये आल्यावर आता पार्थचा खूपच राग अनावर होतो आणि तो वस्तू इकडे तिकडे फेकू लागतो आणि विचार करू लागतो, काय हे नवीन रम्याचं नाटक आहे. आणि आता रम्याचा सगळं काही बोलणं त्याला आठवू लागतं की त्यांनी रम्याला होकार दिला होता, स्कार्फ दिला होता आणि त्यामुळे लेटर तर सापडलं नाही पण स्कार्फ दिलं होतं असं ती म्हणत असते. त्यामुळे तो पूर्ण रूममध्ये स्कार्फ शोधू लागतो आणि त्याला बऱ्याच वेळानंतर शोधल्यावर आता स्कार्फचं पॅकेट सापडतं आणि त्यावर स्कार्फ काढल्यावर त्यावर रम्या आणि पार्थ असं लिहिलेलं असतं. आणि हे बघून मात्र आता त्याला काहीच कळत नाही आणि तो मनाशी म्हणतो, नक्की काय चाललंय ना काहीच कळत नाही. ही रम्या खरंच खरं बोलते आहे का, पण मी हे केलेलंच नाही, मला तर काहीच कळत नाहीये. आणि तिच्या बाबांचा नंदिनीच्या बाबांच्या खुनाशी काय संबंध आहे मला खरंच काही समजत नाही. त्यांनी कसा काय खून केला असेल रम्याच्या बाबांचा, असा तो विचार करू लागतो आणि फार टेन्शन घेतो. इकडे मात्र मानिनी विक्रमशी बोलत असते आणि ती म्हणत असते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना हा मॅटर खूप नाजूक आहे, त्यामुळे तुम्ही सगळं सांभाळून घ्या, आधीच त्यांच्याशी बोला. आणि तेव्हा मात्र विक्रम चिडतो, हे बघ आपल्याला आधीच हे काही माहिती नव्हतं आणि हा सगळा गोंधळ जो काही झाला आहे याच्यात आपल्याला कुठलीही कल्पना नव्हती, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. आणि रम्याचं हे जे काही नाटक सुरू होतं हे काय आपल्याला माहिती होतं का? आपण तर उलट रीतसर सगळं करत होतो, पण तिने मध्ये घोळ घातला. तर इकडे मात्र आता लगेचच विक्रम चिडून म्हणतो, हे बघ त्यांना जे करायचंय करू दे, पण त्यासाठी काय आपल्या पार्थचं लग्न आपण बळजबरी लावून द्यायचं आहे का? तर मानिनी म्हणते, मी असं म्हणत नाहीये, पण आता काही ना काही यातनं मार्ग काढायला तर हवा ना, असं ती त्याला समजावत असते. दुसरीकडे मात्र रम्या खूपच रडत असते आणि तिथे उभी असलेली दरवाजात वसू तिला बघत असते आणि आता तिचा अवस्था तिला बघवत नाही म्हणून ती तिच्याकडे धावत जाते आणि म्हणते, हे बघ रम्या बाळा, तू अजिबात काळजी करू नको, अजिबात रडायचं नाही. तर तेव्हा ती म्हणते, बघ ना गाई हा पार्थ कसा वागतो आहे. तेव्हा ती म्हणू लागते, पण तू काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत आणि काही झालं ना तुझ्यासाठी मी अख्ख्या जगाशी लढेल असं म्हणून ती तिला सांगत असते आणि प्रेमाने जवळ घेते. दुसरीकडे मात्र मानिनी विक्रमला सांगत असते, हे बघा, एखादी व्यक्ती प्रेम करते ना तर ती एका निर्मळ नदीसारखी असते, पण जेव्हा तिचं प्रेमभंग होतो ना तेव्हा मात्र ती नदी अगदी बांध तोडून सगळी अस्ताव्यस्त करून टाकते आणि सगळ्यांची आयुष्य खराब करते. त्यामुळे आता रम्याने पहिल्यापासून आपल्या मनामध्ये पार्थविषयी प्रेमाचं रोप हे ठेवलं होतं आणि त्याला ती रोज पाणी घालत गेली, त्यामुळे ते पक्कं झाड झालेलं आहे आणि आता ते असं मुळासकट आपण उपटू शकत नाही. त्या गोष्टीचा खूप भयंकर त्रास होईल. तेव्हा मात्र आता अजूनच विक्रम चिडतो आणि तो म्हणतो, हे सगळं मला माहिती आहे, पण आता याच्याशी पार्थचा काही संबंध नाही आणि हे सगळं एकतर्फी आहे, ते आपण काही करू शकत नाही. आणि आता आपल्या पार्थनी क्लिअर सांगितलं आहे ना, त्यांनी कधी तिला तशा नजरेने बघितलेलंच नाही, मग काय करायचं आहे? तेव्हा आता तो म्हणतो, हे बघ, बाकीचं मला माहीत नाही, पण आपण ह्याला थोडा वेळ देऊ आणि काळ यावर उत्तम उपाय आहे, त्यामुळे एखादं चांगलं स्थळ बघू आणि ते त्या दोघींना आवडेल असं बघू आणि धूमधडाक्यात तिचं लग्न लावून देऊ. त्यावर आता मानिनी नाराज होते आणि ती म्हणते, तुम्हाला वाटतं आहे तेवढं हे सोपं नाही आहे. तरीसुद्धा तो म्हणतो, ठीक आहे आपण बघूया. आणि असं म्हणून दोघेही जण आता विचारात पडतात. इकडे मात्र पुन्हा वसुंधरा रम्याला सांगत असते, तू काळजी करू नको, काही झालं ना तरीसुद्धा त्या मुलीला मी या घरची सून होऊ देणार नाही आणि जिच्या बाबांनी तुझ्या वडिलांच्या खुनाला जबाबदार आहे त्यांच्याशी तर मी अजिबातच सोयरीक जुळू देणार नाही असं ती तिला सांगत असते. तू अजिबात काळजी करू नको. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रम्या फारच रडत असते, तेव्हा मात्र आता लगेचच वसुंधरा तिला विचारते, तू का अजून रडते आहे, कशाला एवढा विचार करते आहे? तेव्हा रम्या म्हणते, आई, पार्थ तिथे गेला आहे ना, त्या मुलीशी तो छान बोलत असणार ना, छान गप्पा मारत असणार ना. याचा त्रास रम्याला होत असतो आणि हे बघून आता वसुंधराला पण त्रास होत असतो. दुसरीकडे मात्र आता पार्थ आणि त्याची फॅमिली नंदिनीच्या घरी आलेली असते, त्यांचा बघण्याचा कार्यक्रम सुरू असतो. तेवढ्यातच आता विक्रमची लहानी बहीण म्हणू लागते की कसं आहे ना, आमचं सगळं मोठं कुटुंब आहे, आमच्या कुटुंबामध्ये वसुंधरा ताई आहे, तिची मुलगी रम्या आहे आणि एवढ्या मोठ्या कुटुंबाला सांभाळायला तुमच्या मुलीला जमेल का, असं म्हणून ती सांगू लागते. आणि हे ऐकताच मात्र आता धनंजयला तिला काय बोलायचं आहे हे लक्षात येतं आणि आता इथे विक्रमला पण राग येतो, परंतु सगळ्यांसमोर तो काही बोलू शकत नाही आणि त्यांच्या बोलण्याचा काय अर्थ आहे हे नंदिनीलाही समजत नाही. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला असेच नवनवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.